नमस्कार मित्रांनो, मी रोशन पाटील म्हणजेच तुमचा दहीहंडीवाला. मित्रांनो, दहीहंडीमध्ये आपण मुंबईतील विविध दहीहंडी पथकांना भेट दिली, तसेच आपण या गणेशोत्सवामध्ये विविध गणेश मंडळांना भेट देतोय. तर आज आपण आलो आहोत byculla येथील भायखळ्याचा लाडका या मंडळाला भेट देण्यासाठी. तर पुढील माहिती आपण जाणून घेऊया त्यांच्या मंडळांकडून. नमस्कार दादा.
नमस्कार.
सर्वात आधी मला तुमचं नाव, तुमच्या मंडळाचं नाव आणि हे ठिकाण काय आहे ते सांगा.
मी अ, दत्तात्रय आहेर, लक्ष्मी बिल्डिंग रहिवासी मंडळ गणेशोत्सव खजिनदार, byculla पश्चिम, अगदी byculla स्टेशनच्या समोरच पश्चिमेला या अ, लक्ष्मी बिल्डिंग रहिवासी मंडळाच्या गणेशोत्सवाची स्थापना होते. आणि अ, या वर्षी आम्ही आमच्या लाडक्या भायखळ्याच्या लाडक्या गणरायाचे हिरक महोत्सवी वर्ष या ठिकाणी साजरे करत आहोत. त्यानिमित्त या ठिकाणी आम्ही अ, अतिशय नेत्रदीपक अशी अ, विद्युत रोषणाई साजरी केली आहे. श्री गणराय आमचा भायखळ्याचा लाडका हा अ, सुंदर महालामध्ये या ठिकाणी विराजमान झालेला आहे. लक्ष्मी बिल्डिंग रहिवासी मंडळाच्या वतीने वर्षभर अनेक सामाजिक, शैक्षणिक विविध उपक्रम या ठिकाणी आयोजित केले जातात. राष्ट्रीय सण, धार्मिक सण जसं द- दीपोत्सव, दसरा, दिवाळी, गुढीपाडवा, होलिकोत्सव, श्रीकृष्ण जन्मोत्सव, दहीहंडी यासारखे अनेक सण या ठिकाणी वर्षभर साजरे केले असतात. आणि त्याच माध्यमातून आम्ही अ, आमच्या अ, सा- मंडळाच्या वतीने काही सामाजिक संदेश सुद्धा सर्वांना देत असतो, सामाजिक उपक्रम सुद्धा राबवत असतो. आणि याचंच एक सर्वात मोठं उदाहरण म्हणजे अ, आमचा अ, अ, जेव्हा आम्ही गणेशोत्सव सुरू केला, या ठिकाणी ज- स्थापना झाली नाईन्टीन सिक्स्टी फाय एकोणीसशे पासष्ट साली, त्यावेळी आमच्या या चाळी होत्या. आपण ज्या आता सोसायटी बघतात त्या चाळी होत्या, एक किंवा दोन माळ्याच्या कौलारू अशा. आणि अ, अ, कालांतराने त्यांची स्थिती अतिशय अ, मोडकळीस आल्याप्रमाणे झाली. आणि आम्ही अ, गणपतीच्या या लक्ष्मी बिल्डिंग रहिवासी मंडळाच्या माध्यमातूनच ही पुनर्बांधणी सुरू केली. आणि आता जे आपण हे जंगी टॉवर बघताय हा केवळ श्री गणरायाचा आशीर्वादच आहे, अशी मी या ठिकाणी आपली अ, मनोगत व्यक्त करतो. धन्यवाद.
तर अ, तुम्ही एक उल्लेख केला की तुमचं दहीहंडी पथक पण आहे, तर त्याची स्थापना कधी झाली आणि पहिल्या वर्षी तुम्ही किती थर रचले होते?
अ, खरं म्हणजे दहीहंडी अ, उत्सव जेव्हा आम्ही साजरा केला तेव्हा आमच्या अ, आमचे जे कार्यकर्ते होते, दहीहंडीमध्ये सहभागी होणारी जी मुलं होती त्यांना प्रथमच वर्ष असल्यामुळे अ, त्या वर्षी आम्ही अ, अतिशय कमी प्रमाणात, कमी स्वरूपात, कुठलाही अ, धोका होऊ नये म्हणून आम्ही सुरक्षे सुरक्षेच्या कारणास्तव अ, म, अ, तो दहीहंडी उत्सव अतिशय साधेपणाने साजरा केला. परंतु यावर्षी आम्ही एकविसावा दही एकविसावा वर्ष आमच्या दहीहंडी उत्सवाचे साजरे केले. आणि आम्ही अ, मुंबईतील अ, अगदी दादर, म, परेल, अ, चिंचपोकळी, माझगाव, ताडवाडी या ठिकाणच्या सर्व विभागातील अतिशय पंचवीस एक दहीहंड्या मॅक्झिमम जास्तीत जास्त सात थर लावून आमच्या सर्व बाळगोपाळांनी ते अ, यशस्वी केलं एकविसा वर्ष.
तर दहीहंडी म्हटलं की कुठेतरी अ, दहीहंडीला गालबोट लागतात, कुठे अपघात होतात. काय काय मंडळे फक्त पैसे मिळावे यासाठी दहीहंडीच्या दिवशी मंडळ बाहेर काढतात आणि अपघात होतात. तर त्या अशा मंडळांना तुमचं काय म्हणणं असेल?
नाही, कसं आहे, अ, आम्ही दहीहंडी उत्सव साजरा करताना त्याच्या आदल्या दिवशी श्रीकृष्ण जन्मोत्सव असतो आमचा, तो सुद्धा याच ठिकाणी आम्ही साजरा करतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आमचा दहीहंडी उत्सव असतो. दहीहंडी उत्सव म्हणजे हा एक उत्सव आहे, ईर्ष्या स्पर्धा अशी कोणतीही गोष्ट नाही की कारण की ज्याच्यामधून तुम्हाला काहीतरी आर्थिक इन्कम वगैरे असं काही नाहीये. तो सण साजरा करायचा असतो. त्यामुळे अ, आम्ही जास्त थर लावू किंवा काय होईल, अ, त्यामुळे आमचं नाव होईल असं आमचं काही नसतं. आमचं साधेपणाने तो एक सण म्हणून आम्ही साजरा करतो. कोणाबरोबर आमची स्पर्धा नसते. तो फक्त एक सण, अ, हिंदू सण आहे आणि तो साजरा करायचा आहे. अ, सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आम्ही कुठले असं जास्त थर लावत नाही किंवा बळजबरी करत नाहीये. अतिशय अ, शांतपणाने आमचे हा जो दहीहंडी उत्सव तो मी साजरा करतो.
गणपतीच्या वेळी म्हणजे विसर्जनाच्या वेळी अ, खूप म्हणजे काही मंडळी असतात ती विसर्जन करत नाहीत, म्हणजे तर त्याबद्दल काय म्हणणं असेल?
नाही, कसं आहे, आता आमची ही मूर्ती बघाल ना तर आमची ही ह्या मूर्तीमध्ये कुठलाही बदल होत नाही. पहिली गोष्ट, आमची मूर्ती ही पहिल्यापासून अशीच आहे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल नाहीये. मूर्तीची उंची सुद्धा अं, अगदी लिमिटेड आहे. आणि आमचं विसर्जन आहे ना ते आम्ही अ, समुद्रात खोलवर पर्यंत तराफ्यावर जाऊन आम्ही आमचं विसर्जन करतो. त्यामुळे आमच्याकडून अ, मूर्तीची कुठल्याही प्रकारची विटंबना अशी होत नाही. तर अ, इतर मंडळांनाही संदेश असेल की अ, हे आपले दैवत आहे श्री गणराया, तर याचं विसर्जन सुद्धा अगदी चांगल्या पद्धतीने आपण करावं ही विनंती आहे. अ, नमस्कार, लक्ष्मी बिल्डिंग रहिवासी मंडळ गणेशोत्सव यावर्षी आपला हिरक महोत्सव वर्ष अतिशय दिमागदार अ, पद्धतीने साजरा करीत आहे. या सोहळ्यादरम्यान अ, मंडळाच्या वतीने ही स्मरणिका दोन हजार पंचवीस अतिशय सुंदर आणि सुबक स्मरणिका या ठिकाणी आपल्या समोर आम्ही प्रकाशित केलेली आहे. आमचे सर्व जाहिरातदार, हितचिंतक, रहिवासी या सर्वांना आम्ही ही स्मरणिका वितरित करणार आहोत.
तर मित्रांनो, हे होतं भायखळाचा लाडका मंडळ. तर अशाच पुढच्या भागामध्ये भेटूया एका नवीन मंडळाला. तोपर्यंत बोला गणपती बाप्पा
मोरया.